फक्त दोन वस्तूपासून बनवली आहे पोटॅटो फ्रँकी. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
हाय, हॅलो, नमस्कार. माझं नाव हर्षदा भगवान मरे, मी राहणार लातूरकर. तर आज आपण बघणार आहोत पोटॅटो फ्रँकीची रेसिपी. तर साहित्य काय काय लागतं ते चला मग बघूया.
सर्वात आधी दोन मोठे बटाटे घ्यायचे, त्याला लांब लांब चिरून घेऊया आणि एका वाटीमध्ये मी घेतलेलं आहे कॉर्नफ्लॉवरचं पीठ. चला तर मग आता ह्या प्रकारे त्याला छान असं लांब लांब चिरून घेऊया. मी साल नाही काढून घेतलेलं, कारण गडबडीमध्ये मी बनवलेलं आहे.
कारण सकाळपासून झालं राणी मागे लागलेली होती, मम्मी मला फ्रँकी कर, मम्मी मला फ्रँकी कर. ठीक आहे बाळा म्हणलं, मग काहीतरी करून मग पटमध्ये दोन बटाटे घेतले मोठे आणि छानपैकी असं त्याला चिरून घेते लांब लांब. आणि आता त्याला गरम पाणी करून ठेवायचं उकळायला. त्याआधी त्याला छान असं स्वच्छ धुवून घ्यायचं. धुवून घेतल्याच्या नंतर गॅसवरती अर्धं कच्चं त्याला शिजवून घ्यायचं.
व्हिडिओ आवडल्यावरती व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि हां, सबस्क्राईब करायला विसरू नका.
ह्या प्रकारे बटाटे असे लांब लांब चिरून घ्यायचे आणि मी वाटीमध्ये कॉर्नफ्लॉवरचं पीठ घेतलेलं आहे. तर ह्या प्रकारे तुम्ही बारीक चिरून छानपैकी असं स्वच्छ पाण्याने धुवून एक गिलास पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकून गॅसवरती थोडंसं कच्चं उकडून घ्यायचं. तर चला मग आपण बनवूया.
तर आता 5 ते 2-3 मिनिट ह्याला छान असं उकडून घेऊया. तर तुम्ही बघू शकता माझ्या ह्याला उकळी आलेली आहे. तर आता आपण त्याला छान असं काढून घेऊता आणि त्याला छान गाळणीनं गाळून घेऊन पाणी काढून सगळं थंड करून थोडंसं घेऊया. तर तुम्ही बघू शकता की मी इथं आता छान अर्ध कच्चं उकडून घेतलेलं आहे. आता मी इथं गॅसवरती कढई ठेवते. आता आपण गरम तेल करून घेऊया. त्यावर पुन्हा आता त्याच्यावरती छानपैकी कॉर्नफ्लॉवरचं पीठ म्हणजेच मक्याचं पीठ टाकून त्याला छान असं खालून वरून परतून घ्यायचं. तुम्ही ह्याला शेजवान चटणी किंवा सॉससोबत बी सर्व करू शकता. तर ह्या प्रकारे त्याला चमच्यानं कॉर्नफ्लॉवरचं पीठ लावून घ्यायचं आणि छान त्याला असं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं मीठ टाकायचं असेल तर तुम्ही वरून मीठही टाकू शकता किंवा उकडताना पाण्यातही टाकू शकता किंवा पुन्हा नंतर तळल्याच्या नंतर मसाल्यातही टाकू शकता तुम्ही. तर आता बारी आली, चला मग आपण तळून घेऊया. छानपैकी बारीक गॅसवरती तळून घ्यायचं, हलकं ब्राऊन होऊस तर. तर मी ह्या प्रकारे त्या चमच्यानं सोडत आहे त्याच्यामध्ये तेलामध्ये, कारण चटका बसू नये म्हणून. तर ह्या प्रकारे असं सर्व टाकून घ्यायचं. बारीक गॅसवरती त्याला फ्राय व्हायला सोडून द्यायचं. तर तुम्ही बघू शकता की आता फ्राय होत आहे. तर मी आता एका प्लेटामध्ये मी काढून घेणार आहे.
जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हो, चॅनल आवडला असेल तर चॅनलला शेअर करा आणि लाईक करा आणि असंच तुमचा सपोर्ट आमच्यासोबत राहू दे जावा. तर ह्या प्रकारे मी दोन भागामध्ये काढून घेतलेला एक सपक आणि थोडंसं मिरची मसाला. तर आमचे दोन्ही पण मेंबर्सला खूप खुश झालेले आहेत आणि ते खात आहेत. तर मी थोडं मिरची मसाला टाकून बघते ट्राय करून. चलो बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.